nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
संतनगरी शेगावात राज्यासह देशातील कानाकोपऱ्यातून भाविक भक्त दर्शनासाठी येतात. त्यामुळे या शहरात वाहतुकीची कोंडी निर्माण होण्याच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ झालेली होती. याशिवाय भक्तांनाही याचा त्रास होत असल्याने श्री संत गजानन महाराज संस्थानकडून अत्याधुनिक प्रशस्त वाहनतळ भाविकांच्या वाहनांसाठी उपलब्ध करून दिलेले आहे. राज्य सरकारने यासाठी जागा उपलब्ध करून दिल्यानंतर संस्थांकडून मोफत वाहनतळाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.